अतिक्रमणाच्या नावाखाली कुंटेवारी धारकांना महापालिका प्रशासनाने दमात घेण्याचा प्रयत्न करू नये अन्यथा तसे उत्तर देऊ भूमाता तृप्तिताई देसाई कुंटेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांचा इशारा महापालिका यांनी गुंटेवारीचा अभ्यास करावा आणि नंतरच कारवाई करावी सांगली महानगरपालिका अखत्यारीत जे अतिक्रमणाची कारवाई सुरू आहे मला आता अनेक लोक त्यातील भेटून गेले शंभर फुटी रोड असेल इतर ठिकाणी असेल ज्या कुंठेबारी भागातल्या जमिनी आहेत त्यांना असे आदेश दिलेले आहेत की दहा दहा बारा बारा फूट जे आहे ते त्यांनी मागे जावं किंवा त्याच्यातून जे आहे ते, ते बाहेर पडावं परंतु अनेक गोरगरीब लोक असे आहेत की त्यांच्या दहा दहा फुटाच्या जागा आहेत ते लोक कुठं जाणार त्यामुळे अशा पद्धतीनं अतिक्रमणची कारवाई करताना बेकायदेशीर कुठलीही कारवाई करू नये कायद्याला धरून कारवाई करणं गरजेचं आहे आणि ज्यांचा हातावर पोट आहे ज्यांचे दहा दहा फुटाचे गाळे आहेत त्यांच्यावर अजिबात अन्याय होता कामा नाही मी या संदर्भामध्ये चंदनदा चव्हाण असतील आम्ही असेल तिथे दादांनी सगळी पाहणी केलेली आहे परंतु महापालिका आयुक्तांनी याच्यामध्ये कुठलाही अन्याय होऊ नये अशी भूमिका घ्यावी अन्यथा या सगळ्यांसाठी आम्हालाही आवाज उठवावा लागेल परवा श्यामराव नगर वगैरे या परिसरामध्ये त्यांनी mm -hmm. त्या अतिक्रमण मोहीम राबवली मुळात ज्या कुंचेवरील धारकांचे गाड्या आहेत त्या रोडला त्याच्यामध्ये कमीत कमी एक दहा बारा फुटाचे गाड्या आहेत त्याच्यामध्ये आयुक्तांनी असे आदेश दिलेले की त्यांच्या जागेमध्ये त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे म्हणजे बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे तर बाहेर रस्त्यावरती त्यांनी केलेलं नाही आहे पण त्या लोकांना बारा फूट आत साकारण्याचे आदेश या नवीन आयुक्तांनी दिलेले आहेत आम्ही त्यांना सांगू इच्छितो की गुन्हेवारी कायद्याप्रमाणे या महानगरपालिकेला राज्य सरकारने काही गाईडलाईन दिलेल्या आहेत की जर एखाद्यानं अनावश्यक बांधकाम केलं तर त्याला चालू येणे रेट्या दहा टक्के दंडाची आकारणी करून त्याला रेग्युलराईज करून द्यायची पद्धत या महाराष्ट्रामध्ये आणि वन महापालिका आयुक्तांमध्ये तरतूद आहे जर याचं उल्लंघन त्यांनी केलं तर आता आमच्या बघितले सन्माननीय या महाराष्ट्राच्या रंगराजेने सन्माननीय तृप्तीबाई साहेबांनी या ठिकाणी आता सांगितलं आहे नाहीतर मग आम्हाला या आयुक्तांना कायद्याचं उल्लंघन केलं बद्दल कायदा कायचं यामुळे त्यांना सांगावं लागेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र